बघा, TCS paper 2024-25ला कुठल्या परीक्षेला आलेला मला माहिती नाही, पण मी TCSच्या प्रश्नपत्रिकेतून काढलेला आहे. एक गाडी त्याच्या प्रवासाच्या एकूण अंतराचे 3 समान टप्प्यात विभाजन करते आणि प्रत्येक टप्पा अनुक्रमे 20 किलोमीटर प्रति तास, 30 किलोमीटर प्रति तास, 40 किलोमीटर प्रति तास वेगाने पार करते. तर त्या गाडीचा संपूर्ण प्रवासातील सरासरी वेग किती? सर्वप्रथम बघा, मी काही कन्सेप्ट सांगणार आहे जे तुम्हाला इथे कळणं खूप जास्त गरजेचं आहे. गाडी कशी गेलेली आहे? समान टप्प्यात गेलेली आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला सरासरी वेग विचारलेला आहे. तर सरासरी वेग जेव्हा विचारलेला असेल आणि तुम्हाला समान टप्पा दिलेला असेल आणि इथे समजा एकूण अंतराचे अंतर दिलंय नाही दिलंय, समजा अंतर दिलंय तुम्हाला 50 किलोमीटर एवढं अंतर दिलं आहे किंवा 600 किलोमीटर दिलं, 1000 किलोमीटर दिलं आहे, काही पण अंतर देऊ द्या, काही घेणं देणं नाही तुम्हाला. ह्याचं जे उत्तर येणार आहे ना समान टप्प्यात दिल्यामुळे, हे उत्तर नेहमी काय असणार आहे? सरासरी वेग हा समान असणार आहे. इरिस्पेक्टिव्ह म्हणजे तुमच्या अंतरावरती, एकूण अंतरावरती हे अवलंबून नाही. तुम्ही कोणतंही अंतर ग्राह्य धरलं तरी तुमचं उत्तर सेम येणार आहे. इथे हा कन्सेप्ट कळणं खूप जास्त गरजेचं आहे. आता ह्या समान टप्प्याच्या जागी, या समान टप्प्याच्या जागी जर तुम्हाला असं दिलं असतं की 20 किलोमीटर अंतर 1/3 अंतर हे 20 किलोमीटर प्रति तास वेगाने गेलं, त्याच्या पुढचं 1/3 अंतर हे 30 किलोमीटर प्रति तास वेगाने दिलं आणि उरलेलं अंतर, आता हे जर तुम्ही लॉजिकली विचार केला की 1/3 अंतर 20 किलोमीटरने गेला, 130 किलोमीटर अंतर 30 किलोमीटरने गेला, तर उरलेलं अंतर हे पण किती असणार आहे? 1/3. म्हणजेच काय झालं, यांचे समान वाटे केलेले आहे, इन शॉर्ट समान वाटे केलेले आहे. ह्याच्याऐवजी समजा बघा, कन्सेप्टच समजून सांगत आहे मी, ह्याच्यात खोडाखोडी होईल खूप साऱ्या, कारण काय आहे तुम्हाला कन्सेप्ट समजून सांगणार मला. ह्याच्याच ऐवजी तुम्हाला काय सांगितलं की दोनच अंतर दिले, 20 किलोमीटर आणि 30 किलोमीटर, आणि समान टप्प्यात सांगितलं, तर ते काय करतील, अर्धे अंतर म्हणतील किंवा 1/2 अंतर म्हणतील आणि उरलेले अंतर म्हणतील, म्हणजे ते समान अंतरच झालं, समान टप्प्यातच झालं. किंवा चार वेग दिला असेल, 4 वेग दिला असेल, इथे 20, 30, 40, 50 असा वेग दिलेला आहे, मग त्या कंडिशनमध्ये 1/4 अंतर देतील, 1/4 अंतर देतील, 1/4 अंतर देतील आणि उरलेले अंतर देतील. तर ह्या सगळ्यांचं उत्तर हे तुमच्या अंतरावरती डिपेंड नाही, एकूण अंतरावरती डिपेंड नाही, ठीक आहे. त्याच्यामध्ये 100 किलोमीटर देऊ द्या, 50 किलोमीटर देऊ द्या, 10 किलोमीटर देऊ द्या, 1000 किलोमीटर देऊ द्या, तुमचं उत्तर हे नेहमी सेमच येणार आहे, सगळ्या कुठल्याही अंतरासाठी घेतलेलं असेल तरी पण. आणि हे तुम्ही स्वतः ट्राय करू शकता, ठीक आहे. तर बघा, आता 3 समान टप्प्यात अंतराचं विभाजन केलं आहे, पण तुम्हाला वेग दिलेला आहे. वेग जो दिलेला आहे तो कसा दिलेला आहे, 20 किलोमीटर प्रति ताशी, दुसरा दिला आहे 30 किलोमीटर आणि चौथा दिलेला आहे 40 किलोमीटर. मग आता तुम्हाला तीन समान टप्प्यात करायचं आहे, म्हणजे ह्याने पण तेवढंच अंतर पार केलं असेल, ह्याने पण तेवढंच अंतर पार केलं असेल आणि ह्याने पण तेवढंच अंतर पार केलेलं असेल. तर ह्या तिघा संख्यांनी भाग जाणारी एक संख्या घ्या की 20, 30 आणि 40 यांचा लसावी घ्या, जो किती येतो 60, 120 येतो. ठीक आहे, 120 येतो. मग मी काय म्हणतो की माझं जे अंतर आहे समान टप्प्यातलं, तर ह्याने 120 किलोमीटर अंतर पार केलं असणार आहे, ह्याने 120 किलोमीटर अंतर पार केलेलं असणार आहे आणि ह्याने 120 किलोमीटर अंतर पार केलेलं असणार आहे. म्हणजे मी काय म्हणतो की हे 120 किलोमीटर अंतर आहे समजा. ठीक आहे, एवढं अंतर मी केलेलं असणार आहे 20 किलोमीटर प्रति ताशीने. ठीक आहे, 20 किलोमीटर प्रति ताशीने. ह्याच्या पुढचं जे अंतर आहे हे कशाने पार केलेलं असणार आहे, मी 120 किलोमीटरचं अंतर हे 30 किलोमीटर प्रति ताशीने केलं असणार आहे. आणि ह्याच्या पुढचं जे 120 किलोमीटरचं जे अंतर आहे ते मी कशाने केलं असेल, 40 किलोमीटर प्रति ताशीने. भलेही हे फिगरमध्ये दिसत नाही आहे, पण मी लिहितोय की हे 120 किलोमीटर, हे 120 किलोमीटर, हे 120 किलोमीटर आहे. एवढं अंतर त्याने 20 किलोमीटर प्रति ताशीने गेलं, एवढं अंतर त्याने 30 किलोमीटर प्रति ताशीने गेलं आणि एवढं अंतर त्याने 40 किलोमीटर प्रति ताशीने गेलं. तर सरासरी वेग हा नेहमी काय असतो? काही विद्यार्थी काय करतात माहिती का, ह्या वेगांची बेरीज करतात, भागीला 3 करतात. तसा प्रकार नाही. तर ह्याचा अर्थ असतो, पहिले तर अंतर म्हणजे काय, अंतर हे 3 अक्षरी शब्द आहे, बरोबर वेग गुणिला वेळ. ठीक आहे, हा फॉर्म्युला रट्टा मारायचा आहे, कारण की एकच फॉर्म्युला ह्या पूर्ण चॅप्टरमध्ये जो शिकण्यासारखा आहे, जो विसरतो माणूस. हे 3 आकडे आहेत, अंतर 3 अक्षर आहेत, इकडं वेग गुणिला वेळ हे 2 अक्षरे आहेत आणि त्यांचा काय आहे, गुणाकार आहे. मग तुम्हाला ह्याच्यावरनं जर वेग काढायचा असेल, फक्त वेग काढायचा असेल, तर तुम्ही काय म्हणणार की हा वेळ मी तिकडे पाठवतो म्हणजे भागाकारात जाईल तो, इथे गुणाकारात आहे तिकडे भागाकारात जाईल. ठीक आहे, हा एक फॉर्म्युला झाला. मग ह्यालाच मी सरासरी वेग केला, सरासरी वेग घेतला तर ते येतं एकूण अंतर, एकूण अंतर भागीला एवढं जे अंतर आहे, एकूण अंतर पार करायला लागणारा एकूण वेळ, हे असणार आहे तुमचा सरासरी वेग. मग एकूण अंतर किती, तर ह्या कंडिशनमध्ये 120 प्लस 120, इथलं 120 प्लस इथून पुढचं 120, म्हणजे टोटल किती झालं, 120 गुणिला 3. टोटल अंतर किती झालं, एकूण अंतर किती झालं, तर 12 1 12, 12 2 24, 12 3 36, म्हणजे 360 किलोमीटर अंतर झालं. पण एकूण वेळ किती, इथे काहीतरी वेळ लागला असणार आहे, इथे काहीतरी वेळ लागला असणार आहे, इथे काहीतरी वेळ लागला असणार आहे. मग वेळेचं सूत्र काय, तर वेळ बरोबर अंतर भागीला वेग. वेळ बरोबर, हा जर वेळ मी तिथेच ठेवला आणि वेग इकडे जाईल, अंतर भागीला वेग. मग इथे बघा, अंतर भागीला वेग म्हणजे इथे किती वेळ लागेल, 120 किलोमीटर अंतर 20च्या स्पीडने जर मी गेलो तर मला किती वेळ लागेल, इथे 6 तास लागतील.
किती वेळ लागेल? 6 तास. ठीक आहे, 6 तास लागणार आहे मला इथे. पुढच्या कंडिशनमध्ये 120 किलोमीटरचं अंतर मी 30च्या स्पीडने गेलो, 120 भागीला 30 किती येणार आहे? 4 तास लागणार आहे. आणि पुढच्या ह्याच्यामध्ये मी 120 किलोमीटर अंतर किती वेळात गेलेलो आहे? 40 किलोमीटर प्रति तासाने गेलो. 120 किलोमीटर अंतर 40च्या स्पीडने गेलेलो आहे. किती वेळ लागला मला? 3 तास लागला आहे. तर एकूण अंतर झालं 360 किलोमीटर. एकूण अंतर किती झालं? एकूण अंतर झालं तुमचं 360 किलोमीटर, कारण की 120 प्लस 120 प्लस 120 हे टोटल अंतर झालं 360 किलोमीटर. भागीला एकूण तास किती लागलेले आहे? 6 आणि 4 10 भागीला सॉरी 6 आणि 4 10 प्लस 3 13 किलोमीटर सॉरी तास. मग याला भाग द्या, 12 13 1 13, 13 दोन्ही 26, 13 त्रिक 39, 13 दोन्ही 26, मग 360. आता इथे भागाकारच करावं लागणार आहे आपल्याला. 360 भागीला 13, 13 दोन्ही 26, खाली उरले 10, हा 0 उरला, 13 साती 91, काय झालं इथे 10 उरला, 13 दोन 26, काय गडबड झाली का? 6 4 10, 6 तास, 4 तास, 3 तास, 6 4 10 3 13, ठीक आहे, इथं 10 राहिले. 13 साती 91, 13 आठी 13 आठी किती होतात? 104 होतात. 7 27 इथे आहे का ऑप्शनमध्ये? तर 27 इथे ऑप्शनमध्ये नाही आहे. तर याचं उत्तर काय असणार आहे? यापैकी नाही. ऐसा कैसा हो गया भाई. 360 भागीला 13, 27.69 येतं, 27.69. आता हे कॅल्क्युलेटरवरती केलेलं आहे मी, कारण की मला थोडासा डाऊट वाटला, मला वाटलं 28 किलोमीटर ऑप्शन असेल, पण ते उत्तर नाही आहे. बघा आता ओव्हरऑल जर तुम्हाला शॉर्ट ट्रिकने करायचं आहे तर आता मी एवढं भारूड सांगितलं तुम्हाला, पण त्याचा कन्सेप्ट काय की एक अंतर माना, समान टप्प्यात आहे, एक अंतर माना 120 किलोमीटर घेतलं. आता हे 3 टप्प्यात आहे म्हणून गुणीला 3 करायचं, भागीला इथे किती वेळ लागणार आहे, इथे 6 तास, इथे 4 तास आणि इथे 3 तास, या तिघांची बेरीज करा, 6 आणि 4 10 आणि 3 13, भागीला 13, 360 भागीला 13 किती येतं? 27 पॉईंट समथिंग, 27.69 किलोमीटर प्रति तास हा त्याचा काय असणार आहे? सरासरी वेग. तर आपलं जे उत्तर आहे ते काय असणार आहे? यापैकी नाही, ऑप्शन क्रमांक 4. जर तुम्हाला कोणताही गणिताचा प्रश्न असेल, मला पाठवायचा असेल तर आपलं ह्या टेलिग्राम ग्रुपवरती हा QR code scan करा. या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये 70+ फुल लेंथचे व्हिडिओ आहेत, म्हणजे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत. ते व्हिडिओज बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.